एकादशी आली की घराघरामध्ये हमखास साबुदाण्याचे वडे किंवा साबुदाण्याची खिचडी बनवलीच जाते. खास करून साबुदाण्याचे वडे सहसा कोणाला बनवायला जमतच नाही. एकतर तेलात फुटतात किंवा तेल जास्त पितात किंवा वडे बनले तर खाताना दाताला तर नक्कीच चिटकतात. तर हे सर्व प्रॉब्लेम विसरून जावा. साबुदाण्याचे वडे आज मी तुम्हाला 100% एकदम वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. पाहू शकता, तेल अजिबात न पिणारे, टिश्यू पेपरला अजिबात तेल लागलेलं नाही, ना हाताला तेल लागलेलं आहे. आणि हे पहा, इतके कुरकुरीत आहेत. हा कुरकुरीतपणा 5 ते 6 तास असाच टिकून राहतो. अजिबात दाताला न चिटकणारे किलो अर्धा किलो साबुदाण्याने असा उपवासाचा नाश्ता बनवलात मिनिटात फस्त होणार, हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता असा उपवासाचा पदार्थ लगेच बनवायला घेऊ. तर मंडळी, सर्वप्रथम ह्या उपवासाच्या नाश्त्यासाठी आपण खमंग चटणी बनवून घेऊ उपवासाची. त्यासाठी इथे मिक्सरचं लहानसं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याची कूट घेतलेली आहे. कारण की माझ्याकडे अख्खे शेंगदाणे नव्हते भाजलेले, तुम्ही वाटलंच तर अख्खे भाजलेले शेंगदाणे वापरलं तरी चालेल, कारण की ह्याला वाटल्यानंतर हे बारीकच होणार आहेत. तिखटपणासाठी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा जिरे आणि चव थोडीशी चांगली येण्यासाठी म्हणजे आंबूस येण्यासाठी 2 चमचे तुम्ही इथे दही वापरा. दही वापरायची नसेल तर 1 लिंबाचा रस वापरू शकता किंवा लिंबाचा रस आणि दहीशिवाय सुद्धा ही चटणी टेस्टीच बनते, पण दही वापरल्याने थोडीशी चव चांगली येते. आता आंबट आणि तिखट बॅलन्स होण्यासाठी 1 चमचा इथे साखर वापरायची आहे. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे. चवीनुसार उपवासाचे मीठ म्हणजेच की सेंधव मीठ, आणि तुम्हाला जशी चटणी खायची सवय आहे म्हणजे घट्ट किंवा पातळ, तसं तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. चटणी वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्या किंवा मोठ्याशा वाटीमध्ये असं काढून घ्यायचे आहे. आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी इतकी पातळ ठेवलेली आहे. तुम्ही वाटलंच तर घट्टसुद्धा चटणी बनवू शकता, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. आणि हो, तुम्ही उपवासामध्ये कोथिंबीर खात असाल तर ह्या चटणीमध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. आता ही चटणी जवळपास 1 ते 2 दिवस टिकण्यासाठी इथे खमंग तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी तडका पॅनमध्ये एक लहान चमचा तेल मी गरम करून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे चटकायला लागले की 1 मिरची टाकायची आहे बारीक कापून आणि ह्याला असं स्प्रेड करायचं आहे, म्हणजे तडका चांगल्या प्रकारे फ्राय होणार. तडका पूर्णपणे ऑप्शनल आहे बरं का, फक्त चटणी जास्त काळ टिकून राहण्यासाठी इथे तडका द्यायचा आहे. तुम्ही नाही दिलं तरी चालेल. आणि चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. चला तर मंडळी, फटाफट नाश्ता बनवायला घेऊ. तर रेसिपीसाठी चटणी बनवून झाली की इथे मी गॅसवर एक नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे आणि ह्या पॅनमध्ये आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. एक मोठी वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे, म्हणजेच की कपाचा मापाप्रमाणे मी ही वाटी सेट करून ठेवलेली आहे. 1 कप साबुदाणा घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर क्वांटिटी वाढवू सुद्धा शकता, पण 1 कपाने जवळपास 4 ते 5 लोकांसाठी ही रेसिपी पुरेशी होते. आणि साबुदाण्याला फक्त आपल्याला एक 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायचं आहे, म्हणजेच की साबुदाणामधला ओलावा निघून जायला पाहिजे आणि थोडासा कुरकुरीत व्हायला पाहिजे साबुदाणा. एक लक्षात ठेवा, गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे आणि फक्त साबुदाण्याला लाल होऊ देऊ नका, इतकी काळजी घ्या. तर जवळपास 2.5 ते 3 मिनिटं मस्तपैकी मी ह्याला भाजून घेतलेला आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहूनच गेली, वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर हा साबुदाणा 200 ग्राम इतका आहे. आणि ह्या साबुदाण्याला चांगल्यापैकी भाजून घेतलं की गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पूर्ण साबुदाणा अगोदर थंड करून घ्यायचा आहे. आता साबुदाणा थंड होतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. तर इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा बटाटा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. बटाट्याला मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि बटाट्याला कधीही कापून घेतलं तर त्याला धुवून घेणं फारच गरजेचं आहे, कारण की ह्याच्यामधला स्टार्च निघून जायला पाहिजे. आणि तुम्ही वाटलंच तर 2 लहान साईजचे बटाटे वापरलं तरी चालेल, पण त्यापेक्षा जास्त बटाटे वापरायचं नाही. आता यासोबतच 1 चमचा जिरे वापरायचे आहेत आणि तिखटपणासाठी 3 ते 4 हिरव्या मिरच्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि अगोदर आपल्याला याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे आणि बारीक वाटलं जातच नसेल तर एक 2 ते 3 चमचे पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्या. तर मंडळी, इथे बटाटा वाटून झालेला आहे आणि हे वाटताना मला जरासुद्धा पाण्याची गरज लागली नाही. मी फक्त तुम्हाला पर्याय दिला, वाटलं जात नसेल तर 1 ते 2 चमचे तुम्ही पाणी वापरू शकता. मला तर पाण्याची गरज भासली नाही, कारण की बटाट्यामध्ये ऑलरेडी पाण्याचं प्रमाण असतं. तर असं एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे आणि एकदम घट्ट वाटून घ्यायचं आहे. चला तर मंडळी, या पेस्टला आपण थोडा वेळ बाजूला ठेवू. तर साबुदाणाही चांगल्या प्रकारे थंड झाला आहे, याला सुद्धा मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि शक्य असेल तितकं आपल्याला याला बारीक वाटून घ्यायचं आहे. साबुदाणा वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पाहू शकता थोडंसं रवाळ वाटलं गेलेलं आहे. इतकं रवाळ वाटलं गेलं तरी चालेल, म्हणजे की बारीक रव्यापेक्षा थोडंसं बारीक आहे. आता याच्यामध्ये आपण वाटून ठेवलेला बटाटा काढून घेऊ, म्हणजेच की बटाट्याची प्युरी काढून घेऊ. आणि सोबतच चव चांगली येण्यासाठी शिवाय ह्याला बाइंडिंग येण्यासाठी अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे, चवीनुसार सेंधव मीठ. आता या सर्व जिन्नसांना अगोदर चमच्याने एकजीव करून घ्यायचा आहे. इथं तुम्हाला पाण्याची गरज भासली तरच पाणी वापरायचं आहे, अन्यथा पाणी वापरण्याची गरज नाही, कारण की बटाट्यामध्ये अगोदरच सांगितलेलं आहे ओलावा आहे, म्हणजेच की पाण्याचं प्रमाण जास्त आहे. आपल्याला हे पिठासारखं मळून घ्यायचं आहे, म्हणजेच ह्या पूर्ण साहित्याचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. आता हाताने आपण ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊ सर्व जिन्नस आणि एकदम घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. भरपूरच सोपी रेसिपी आहे. तुम्ही साबुदाण्याचे वडे बनवतात त्याच्यामध्ये भरपूर जिन्नस लागतात, शिवाय वडे तेलामध्ये फुटतात किंवा दाताला चिटकतात, असे भरपूर समस्या उपलब्ध होतात. त्यापेक्षा ही झटपट होणारी रेसिपी एकदा बनवून पहा. जवळपास 10 ते 12 मिनिटांमध्ये ही रेसिपी पूर्ण तयार होते. आता इथं थोडंसं आपल्याला इथे पाणी लागेल, म्हणजेच की चमचा 2 चमचा इथे पाणी लागू शकतं. फक्त याला बाइंडिंग येण्यासाठी पाणी वापरायचं आहे बरं का. एकदाच तुम्ही असं पाणी टाकू नका, फक्त चमचा 2 चमचे पाणी वापरून ह्याला मस्त असं मळून घ्यायचं आहे. तर मंडळी, इथे मी चमचा चमचा वापरून जवळपास 8 ते 9 चमचा पाण्याचा वापर केलेला आहे आणि मस्त अशी बाइंडिंग आलेली आहे. म्हणून मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, एकदाच जास्त पाणी वापरायचं नाही, चमचा चमचा पाणी वापरायचं आहे आणि मस्त अशी बाइंडिंग येईपर्यंत पीठ मळून घ्यायचं आहे. आणि मंडळी पाहू शकता, ना जास्त घट्ट ना जास्त सैल, मध्यम टाईपमध्ये हे पीठ तयार झालेलं आहे. तुम्हाला अशा खोलगट भांड्यामध्ये पीठ मळता जमत नसेल तर तुम्ही पसरट भांडं घेऊ शकता. तुमच्या सोयीनुसार जसं तुम्हाला सोपं पडेल तसं भांडं वापरून पीठ चांगल्या प्रकारे मळून घ्या. आणि जवळपास 5 मिनिटं ह्याला रेस्ट देऊ, कारण की साबुदाणा चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे. भिजून झाल्यावरच मस्तपैकी सेट होतो. चला तर मंडळी, 5 मिनिटं आपण वाट पाहूया. इथे जवळपास 5 मिनिटं झालेली आहेत. तर ह्या पिठाला आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, कारण की त्या भांड्यामध्ये आपल्याला ह्याला मळता जमणार नाही. पीठ थोडंसं कोरडं पडलेलं आहे, थोडंसं असं वरतून पाणी शिपडून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ चांगल्या प्रकारे मळता येणार. जितका चांगल्या प्रकारे मळणार तितकाच ह्याला आकार द्यायला सोपं पडेल. तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची टीप सांगतो, ह्याच्यामध्ये कच्चे बटाटेच वापरायचे आहेत, उकडलेले बटाटे वापरू नका. उकडलेले बटाटे वापरू शकता, पण काय होणार, जास्त वेळ हा नाश्ता कुरकुरीत राहणार नाही. जास्त वेळ कुरकुरीत राहण्यासाठी तुम्हाला इथे कच्चे बटाटेच वापरावे लागणार. 40 ते 50 सेकंदापर्यंत ह्याला चांगल्या प्रकारे मळून घ्या, म्हणजे थोडंसं लवचिक होणार. काही सेकंद असं पीठ मळलं की थोडंसं नरम पडतं आणि मग त्याला आपण सहज आकार देऊ शकतो. आता ह्या पिठामधलं थोडंसं पीठ घ्यायचं आहे. मी माझ्या पद्धतीचा आकार देतो, तुम्हाला जसं सोयीस्कर जमतं तसा आकार तुम्ही देऊ शकता. जसं आपण दरवेळी गोल गोल वडे बनवतो ना, तसा सुद्धा आकार देऊ शकता. अगोदर असं थोडंसं लिंबा एवढा पीठ घ्यायचं आहे आणि ह्याला चांगलं असं गोल करायचं आहे. असं गोल केलं, थोडंसं असं चपटं करा आणि पानाचा कसा आकार असतो तसा आकार द्यायचा आहे. थोडंसं चपटं करून घ्या आणि इथं खालती थोडंसं लहान ठेवायचं आहे असा आकार. एकदम सोपा आकार आहे. तुम्हाला जास्त अवघड वाटत असेल तर तुम्ही सरळ गोल गोल वड्यासारखा आकार देऊ शकता. पाहू शकता असा आकार मी देणार आहे आणि दिसायलाही एकदम मस्त दिसतो आणि तळलं सुद्धा एकदम भारी जातो बरं का. म्हणून मी असा आकार देत आहे आणि थोडंसं पातळ ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही ठेवायचं. जास्त पातळ ठेवलं की तेलामध्ये विरघळणार, म्हणून मीडियम टाईपमध्ये याची रुंदी ठेवायची आहे. आणि अशाच पद्धतीने संपूर्ण पिठाला मी असा आकार देतो. आणि व्हिडिओवर तुम्ही पहिल्यांदाच असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन दाबा, म्हणजे काय होणार, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर भेटेल. तर हा नाश्ता तळण्यासाठी तेल मी अगोदरच गॅसवर गरम होण्यासाठी ठेवलं होतं आणि हा नाश्ता तळायचा कसा ते सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर तेल आपल्याला कोमट गरम पाहिजे, जसं आपण आंघोळीसाठी पाणी गरम करतो ना तसं गरम पाहिजे. तरी सुद्धा एकदा मी तुम्हाला दाखवतो. हा पिठाचा थोडासा गोळा घ्यायचा आहे आणि पाहू शकता ह्याला एकदम हलक्या बुडबुड्या येत आहेत, म्हणजे परफेक्ट प्रमाणामध्ये हे तेल गरम झालेलं आहे. आता एक एक करून हा नाश्ता अगोदर जितका पॅनमध्ये बसतो तितका आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. जास्त नाश्ता सोडायचा नाही बरं का, थोडंसं सुटसुटीत ठेवा, म्हणजे काय होणार तळताना हे एकमेकांना चिटकले जाणार नाही. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहेत बुडबुडे जास्त येत नाही, इतक्या प्रमाणामध्येच आपल्याला तेल गरम पाहिजे. ह्यापेक्षा जास्त गरम ठेवलं तर काय होणार, बाहेरून कुरकुरीतपणा येणार पण तो जास्त वेळ टिकून राहणार नाही आणि मधून सुद्धा कच्चाच राहणार. म्हणून आपल्याला एकदम मंद आचेवर तेल मंद गरम करून घ्यायचं आहे आणि तळताना सुद्धा शेवटपर्यंत आपल्याला मंद आचेवरच हे तळून घ्यायचे आहेत. आता जोपर्यंत हे तळून वर येत नाही तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये झारी चालवायची नाही. तर मंडळी जवळपास 2 मिनिटांनंतर हे तेलात पोहू लागले आहेत. तर ह्या वेळेस आपल्याला ह्याला उलटून घ्यायचं आहे, हळूवारपणे उलटून घ्यायचं आहे, जास्त घाई करायचं नाही. आता काही जणांना प्रश्न पडला असेल मंद आचेवर तळल्यावर हे विरघळले तर, असं होणारच नाही. माझ्या पद्धतीने एकदा ही रेसिपी बनवून पहा. तुम्ही साबुदाणा भिजवून त्याचे वडे बनवता, दरवेळी तेच बनवतात, पण ते फुटण्याचे जास्त चान्सेस असतात, म्हणून काही जण साबुदाण्याचे वडे बनवायला टाळतात. तर हा मस्त पर्याय आहे आणि माझ्या पद्धतीने एकदा व्हिडिओ बनवून पहा. खरंच इतका मस्त स्नॅक्स आहे हा, तुम्ही दरवेळी उपवासाला हाच पदार्थ बनवणार इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आता ह्याला कुरकुरीतपणा येईपर्यंत आणखीन 3 ते 4 मिनिटांपर्यंत उलटून पलटून मस्त रंग येईपर्यंत ह्याला तळून घ्यायचं आहे. तर मंडळी जवळपास मला 5 ते 6 मिनिटं लागलेला आहे हा उपवासाचा पदार्थ तळण्यासाठी आणि पाहू शकता काय मस्त लाल सोनेरी रंग आलेला आहे. आता ह्याला मोठ्याशा झारीमध्ये काढून घ्यायचं आहे. तेल जरा सुद्धा पिणार नाही, तुम्ही स्लो गॅसवर ह्याला तळलं सुद्धा तरी. आणि अशा पद्धतीने तुम्हाला तळून घ्यायचं आहे, ना तेलामध्ये फुटणार ना तेल जास्त पिणार. तर अशाच पद्धतीने मी उरलेला स्नॅक्स तळून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो.
जबरदस्त असे कुरकुरीत उपवासाचा नाश्ता तयार झालेला आहे. जवळपास 3 ते 4 प्लेट असे भरून झालेले आहे. तुमच्यासमोर फक्त मी एक प्लेट दाखवत आहे, कारण की व्हिडिओमध्ये पूर्ण कॅप्चर होत नाही. मी तुम्हाला एकदा दाखवतो. हा वडा आहे, टिश्यू पेपरमध्ये असा गुंडाळून दाखवतो, म्हणजे तुम्हालाही कळेल जरासुद्धा तेल न पिणारे हे वडे कसे बनले आहेत. हे पहा, टिश्यूला थोडं पण तेल चिटकलेलं नाही, एक थेंब सुद्धा तेल चिटकलेलं नाही. हाताला पाहू शकता. तसं तर मी तुम्हाला इंट्रोमध्ये दाखवलेलंच आहे, तरी सुद्धा आणखीन एकदा खात्री पटावी म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. आणि ह्याचा कुरकुरीतपणा बघा, काय जबरदस्त आवाज येत आहे. आणि फोडल्यानंतर बघा आवाज आला ना, जबरदस्त हा नाश्ता तयार झालेला आहे. दिसायला जितका सुंदर दिसतो खाण्यासाठी तितकाच चविष्ट, दाताला जरा सुद्धा चिटकणार नाही ना तेल पिणारा. साबुदाणा न भिजवता हा स्नॅक्स एकदा बनवून पहा, खरंच लहान काय मोठ्यांना सुद्धा भरपूर आवडेल. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.